नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजेच mjp याच्यामध्ये ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट अशी पदभरती आलेली आहे. पण बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना या विभागाबद्दल माहिती नाही किंवा डिटेल माहिती नाही, तर तीच डिटेल माहिती घेऊन आपण हे सेशन घेऊन आलेलो आहे. तसंच तुमचं CA असेल किंवा JE असेल याला प्रमोशनच्या काय संधी असतात आणि काय हायरकी आहे या डिपार्टमेंटची आणि mjp department नेमकं काय काम करतं हे सगळं जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याची रिक्रुटमेंट आलेली आहे आणि याच्यामध्ये आता सांगितल्याप्रमाणे हे दोन पदभरती होणार आहे. आता या विभागाबद्दल जर बोलायचं झालं तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण 1976 साली पासनं हा अस्तित्वात आलेला आहे. सुरुवातीला पाणी पुरवठा आणि जे काही पर्टिक्युलर स्वच्छता विभाग आहे त्या अनुषंगाने जलनिस्सारण जे आहे त्या अनुषंगाने हे सुरुवात झाली होती, औपचारिक सुरुवात झालेली होती 76 मध्ये 1976ला आणि 1997 म्हणजे 97ला त्याला mjp नाव पडलं. ओके, तर या विभागाबद्दल आपण सगळी माहिती जाणून घेणार आहोत. ओके, तर जसं मी आता सांगितलं तर सुरुवातीला राज्यातला जो पाणी पुरवठा कार्यक्रम होता हा योजनाबद्ध राबवण्याच्या दृष्टीने 1976ला ओके काय झालेलं आहे तर याच्यामध्ये महाराष्ट्र पाणी पुरवठा व जलनिस्सारण मंडळाची स्थापना करण्यात आली आणि 1997ला त्याच मंडळाला जे नाव देण्यात आलं ते म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण म्हणजेच mjp जे आजचं आहे. तर 1997 मध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असे नाव त्याला देण्यात आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, पाणी पुरवठा व जलनिस्सारण मंडळ होतं सुरुवातीला. आता याच्यामध्ये बेसिकली जे स्वच्छता विभाग आहे, पाणी पुरवठा विभाग आहे, यांचा मोटो काय होता तर निरंतर स्वच्छ पाणी प्रत्येकाला ऍक्सेस हे झालं पाहिजे आणि तसंच जे ज्याला म्हणतो आपण सिवेज ट्रीटमेंट असेल, बाकीच्या गोष्टी असेल तर त्या सुद्धा याच्यामध्ये झाल्या पाहिजे. म्हणजे बऱ्यापैकी सगळं जो महाराष्ट्र शासनाचा पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग आहे हा हे सगळं कामं करून घेत होता आणि त्याच्या अंडरच मग तुमचं mjp आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाअंतर्गत हे सगळं येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये त्यांचे डिव्हिजन असेल, सब डिव्हिजन असेल, कार्यालय असेल, हे सगळे त्या कामाशी संबंधित ज्या काही पर्टिक्युलर जबाबदाऱ्या आहेत ते पार पडतात. 196 ऑफिस आहेत याच्यामध्ये. ओके, तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे एकूण 196 कार्यालय आहेत. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जे काही विभाग आहेत त्या विभागाअंतर्गत हे सगळं येतं. आणि जसं मी आता सांगितलं की बेसिकली हे काय काम करतं तर त्याच्यामधल्या डिटेल कामं आपण बघणार आहोत. ओके, Simple, what is MJP? As I earlier discussed, 1976 Maharashtra Water Supply and Sanitation Board आणि 1997 it is renamed as a Maharashtra Jeevan Pradhikaran. Okay, so this is nothing but the particular part and under the Department of Water Supply and Sanitization it works. MJP CA आणि JE ची जाहिरात आलेली आहे. खूप चांगली संधी सिव्हिलच्या विद्यार्थ्यांसाठी इथे आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर आपली जी बॅच आहे ही बॅच आहे MJP Junior Engineer Civil Engineering Assistant recorded batch. तुम्ही आजही ऍडमिशन त्याच्यामध्ये घेऊ शकता. आपला जो IVR number आहे, ओके, तो किंवा 9699897070 आणि जसं IVR सांगितलं मी 9 सॉरी 7887811411 याच्यावरती तुम्ही संपूर्ण माहिती या बॅचची घेऊ शकता. परत आपल्या टॉपिकवरती येऊया. विजन, मिशन किंवा मॅन्डेट जे आहे हे काय आहे, तर तुम्हाला मी सांगितलं की निरंतर जे आहे स्वच्छ पिण्यायोग्य पाणी हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे. Ensure sustainable access to safe drinking water. आणि त्या अनुषंगाने नुसत्या योजना कागदावर नाहीत तर त्या एक्झिक्यूट करणे, प्लान करणे हे त्याचं मॅन्डेट आहे. Design, execute and maintain water and sewage systems. Okay, आणि या पर्टिक्युलर अँगलनी गव्हर्नमेंट किंवा शासनाला हे स्पेसिफिक डिपार्टमेंट काय करतं, प्रत्येक वेळेस मदत करतं. प्लॅनिंगसाठी असेल, एक्झिक्युशनसाठी असेल, लोकल बॉडीजच्या थ्रू हे करतं. ओके, आणि specifically it set some benchmark की कशा पद्धतीने योजना ह्या लागू झाल्या पाहिजे. तुम्ही जर गावाकडे बघितलं असेल तर पाण्याच्या टाक्या असतात आणि त्याच्यावरती पाणी पुरवठा विभाग वगैरे लिहिलेलं असतं बघा. तर ती जी सिस्टीम आहे, ही सिस्टीम जी डेव्हलपमेंट झालेली आहे या पर्टिक्युलर विभागाच्या वतीने स्टेप बाय स्टेप झालेली आहे. येते लक्षात? तर हे मिशन आणि मॅन्डेट आहे तुमच्या त्या विभागाचं. आता जसं मी सांगितलं की महाराष्ट्रामधले एकूण जे विभाग आहेत, ओके, तर त्या विभागाचा आपल्याला माहिती आहे की 6 रिजनल विभाग आहे किंवा 6 रिजनल ऑफिसेस आहेत आणि तसेच MJP चे सुद्धा आहेत. हेड ऑफिस मुंबईला आहे याच्यामध्ये आणि 6 रिजनच्या अंडर वेगवेगळे पर्टिक्युलर सर्कल्स येतात, झोन्स येतात. असे 14 सर्कल्स आहेत बघा इथे आणि 37 डिव्हिजन आणि त्याला लागून म्हणजे या डिव्हिजनला जर बायफर्केट केलं तर 143 हे सब डिव्हिजन्स आहेत. म्हणजे हा मोठा एक पर्टिक्युलर स्ट्रक्चर आहे आणि त्या स्ट्रक्चरनुसार हे काम चालतं. त्याच्यामुळे ह्या पर्टिक्युलर विभागातर्फे व्यवस्थित पाणी पुरवठा असेल किंवा निसरण असेल तर ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पाडल्या जातात. 6 रिजनल ऑफिसेस, त्याच्यानंतर 14 सर्कल्स, 37 डिव्हिजन आणि 143 सब डिव्हिजन. आता याच्यामध्ये ग्रामीण पाणी पुरवठा योजना वेगळ्या, शहरी पाणी पुरवठा योजना वेगळ्या. आतापर्यंत या विभागाने 11,514 या ग्रामीण पाणी पुरवठा योजना पूर्ण यशस्वीपणे पूर्ण केलेल्या आहेत आणि त्या चालू आहेत. आणि शहरी जर बघायचं झालं तर 476हूनही अधिक शहरी पाणी पुरवठा विभाग ज्या योजना ज्या आहेत त्या कार्यान्वित आहेत किंवा योजना अंमलात आलेल्या आहेत. ओके, तर जसं मी आता सांगितलं 196 ऑफिसेस इथे आपण मेन्शन केलं होतं बघा, तर याच्यामध्ये 196 जे ऑफिसेस आहेत ते पर्टिक्युलर ऑफिसेस त्या दृष्टीने काम करत असतात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हा एवढा मोठा आवाका हा तुमच्या MJPचा आहे. आता सगळ्यात महत्वाचं की mjp काम काय करतं, म्हणजे तुम्ही जर JE किंवा CA म्हणून तिथे जॉईन झाला तर तुम्हाला या कामाचा पार्ट अँड पार्सल व्हावं लागेल. आता सगळ्यात महत्वाचं की पाणी पुरवठा, निरंतर पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण योजना ज्या आहेत ह्या अंमलात आणण्याचं काम mjp करतं. मग नुसतं अंमलात आणण्याचं काम करतं का, तर नाही, त्याची रचना करणे, ते ग्राउंड लेवलला एक्झिक्यूट करणे, हे सगळं काम कोण करतं, तर mjp करतं. याच्यामध्ये पाणी पुरवठा हा वेगळा सेक्शन आहे, मलनिस्सारण हा वेगळा पर्टिक्युलर सेक्शन आहे. ओके, आणि या दृष्टीने जे काही डिरेक्टरेट आहेत ते तुम्हाला खाली जे आहेत ते गाईडलाईन्स करतात. या सगळ्या पर्टिक्युलर योजनांची देखभाल, दुरुस्ती आणि एक्झिक्युशन हे सगळं हा विभाग करतो. ओके, आणि सगळ्यात महत्वाचं की त्याच्यामधले जे काही बेंचमार्क आहेत ते सेट करतात आणि त्यानुसार सगळीकडे काम चालतं. म्हणजे ग्रामीण पाणी पुरवठा विभाग त्याच्या दृष्टीने काम करतं, शहरी विभाग त्याच्या दृष्टीने काम करतं. ओके, त्याच्या व्यतिरिक्त आता स्वच्छता विभागाचा सुद्धा इथे उल्लेख आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या की जे मॅनेजमेंट आहे, सिवेज मॅनेजमेंट आहे, कचरा मॅनेजमेंट आहे, घन कचरा, द्रव कचरा याचं जे मॅनेजमेंट आहे हे सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांना ते त्याच्यामध्ये मदत करतं प्लॅनिंग करण्याला आणि बाकीच्या गोष्टी करायला. कारण नक्कीच स्वच्छ पाणी पुरवठ्याशी संबंधित ह्या गोष्टी असतात, कारण ह्या गोष्टी अफेक्ट करत असतात तुमच्या स्वच्छ पाणी पुरवठा योजनांना. ओके, तसंच पाणी पुरवठा व मलनिस्सारण योजनाबाबत शासन तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांना मार्गदर्शन करणे, इन्फॉर्मेटिव्ह त्यांना देणे आणि स्पेसिफिकली रिक्वायरमेंट जशा आहेत त्या त्या एरियामधल्या, झोनमधल्या, सर्कलमधल्या त्यानुसार योजनांमध्ये बदल करणे, वार्षिक कृती आराखडा तयार करणे, म्हणजे एक जे ज्याला म्हणतो आपण रोड मॅप आहे पूर्ण वर्षभराचा. कारण बेसिकली आपल्याला माहिती आहे की पाणी पुरवठा, पावसाळ्यामध्ये पाणी आलंय, तुमचा धरणामध्ये साठा आहे आणि युटिलायझेशन होणार आहे, त्या सगळ्या गोष्टींना कन्सिडर करून तुम्हाला वार्षिक कृती आराखडा हा विभाग करत असतो. मग पाणी पुरवठ्याशी रिलेटेड जे रेट आहेत, जे टॅक्सेस आहेत, सब टॅक्सेस आहेत, हे सुद्धा नव्याने होत असेल तर रिन्यू करणे किंवा त्याला अपडेट अपग्रेड करणे, सुधारणा करणे, याच्यासाठी गव्हर्नमेंटला हे विभाग काय करतो, हा विभाग सपोर्ट करत असतो. ओके, आणि याच्यामध्ये श्री अभिषेक कृष्णा हे जे आहेत हे आत्ताचे पर्टिक्युलर सदस्य सेक्रेटरी आहेत, सचिव आहेत आणि ते च्या अंडर ह्या सगळ्या गोष्टी होतात. ओके, आता हायरार्की बघूया या डिपार्टमेंटची. याच्यामध्ये आपण ज्या पदासाठी आता अप्लाय करतोय किंवा आपण इंटरेस्टेड आहोत तर ते स्पेसिफिकली सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट CAचं हे पद आहे, ज्युनियर इंजिनियर हे एक पद आहे, त्याच्यानुसार सेक्शनल इंजिनियर त्याचे वरिष्ठ त्यांची रिपोर्टिंग असणार, त्याचे वरिष्ठ आहेत AE2 लेवलचे अधिकारी, त्यानंतर डेप्युटी इंजिनियर, त्यानंतर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, SC आणि C, आणि त्यानंतर मग सचिव साहेब आता जे ज्यांचा उल्लेख आपण केला. तर ही हायरार्की आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि इथे चान्सेस असतात आपल्याला तर बेसिकली CA मधनं JE मध्ये जाण्याचे किंवा JE मधनं D मध्ये जाण्याचे. आता किती वर्ष लागतात, काय लागतात, हे कंप्लीट त्या डिपार्टमेंटच्या ज्या वॅकन्सीज आहेत, रिक्वायरमेंट आहेत, प्रमोशनशी रिलेटेड ज्या पोस्ट आहेत याच्यावरती आधारित असतात. फक्त लक्षात घ्या, चीफ एक्झिक्युटिव्ह पासून सुरू होणारी जी हायरार्की आहे वरनं SC, EE executive engineer, deputy engineer, assistant engineer grade 2, sectional engineer, JE आणि CA ही त्या डिपार्टमेंटची ज्याला म्हणतो आपण हायरार्की आहे. आता मेजर प्रोग्राम, महत्वाचे जे कार्यक्रम आहेत या पर्टिक्युलर विभागाचे, ते दोन विभागामध्ये डिवाइड आहे. सगळ्यात पहिला जो आहे तो जलजीवन मिशन आहे आणि दुसरा जो आहे तो स्पेसिफिकली महाजल समाधान आहे. म्हणजे एकामध्ये बेसिकली सुरुवातीला जलजीवन मिशन मध्ये काय आहे तर जे काही रुरल एरिया किंवा ग्रामीण भाग आहे याची कनेक्टिव्हिटी आणि तिथे पोर्टेबल वॉटर प्रोव्हाइड करणे हे जे आहे हा 87% जे आहे त्याचा भाग आहे ज्यांनी केलेला आहे. त्या पर्टिक्युलर कनेक्शन्सनी, योजनेनी आपण हे जलजीवन मिशन सक्सेसफुल केलेलं आहे त्या विभागाने. आणि आता ज्या काही शंका, समाधान किंवा क्युरी आहे त्याच्याशी रिलेटेड ते येतं महाजल समाधानमध्ये. म्हणजे फॉर एक्झाम्पल काही कंप्लेंट्स असतील पाणी पुरवठ्याशी संबंधित, तर पाणी पुरवठ्याशी संबंधित कंप्लेंट आणि त्याचं रेक्टिफिकेशन, रेमेडियल ॲक्शन ह्या भाग जो येतो तो महाजल समाधानचा येतो. तर हे जे आहे मेजर प्रोग्राम आहेत कशाचे, तुमच्या पर्टिक्युलर MJP चे. जलयुक्त शिवार तुम्ही नाव ऐकलं असेल, जलयुक्त शिवार अभियान हा जो आहे हा याचा एक स्पेसिफिकली मेजर प्रोग्राम होता.
Drought resilience and water conservation, ज्याला आपण संवर्धन म्हणतो, जल संवर्धनचा जो भाग आहे, तर हा जो आहे हा सुद्धा याचा पर्टिक्युलर मोटो आहे किंवा त्याच्यामध्ये मॅक्सिमम प्रोग्राम्स आणि त्याचे इनिशिएटिव्ह mjp तर आहे. आता या जलयुक्त शिवार अभियानाबद्दल जर तुम्ही वाचलं करंट अफेअरमध्ये तर तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या प्रकारचे प्रोग्राम्स याच्या अंडर होतात आणि कशासाठी करतो आपण. तर डेफिनेटली की जे काही पाण्याची जे काही ज्याला म्हणतो संचय झाला पाहिजे, सिंचन झालं पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्याचं युटिलायझेशन झालं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. दुसरा महत्त्वाचा पार्ट म्हणजे इथे mjp मध्ये जे काही अधिकारी वर्ग असेल किंवा कर्मचारी असेल किंवा जे जॉईनिंग झालेले नवीन पर्टिक्युलर ऑफिसर्स असतील यांचं ट्रेनिंग कुठे होतं, तर दोन ऑर्गनायझेशन आहे. या ऑर्गनायझेशनबद्दल याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो होतो. मित्रा जे नाशिकचं एक ऑर्गनायझेशन आहे आणि दुसरं आहे GSDL. Okay, तर मित्रा काय आहे? Maharashtra environmental engineering training and research academy जे नाशिकमध्ये आहे. 1984 साली त्याची स्थापना झालेली. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं की याचे जे ट्रेनिंग आहेत हे बेसिकली mjp अधिकाऱ्यांचे ट्रेनिंग इथे होतात, त्याच्या व्यतिरिक्तही काही ट्रेनिंग तिथे होतात. आपण आता बोलतो mjp बद्दल. ओके, आणि दुसरं आहे GSDA, state ground water surveys and development agency. आता याच्यामध्ये जे आहे बेसिकली जो दख्खनचं पठार आहे किंवा तो जो एरिया आहे याच्याशी संबंधित work in the field of ground water in Deccan trap, तर त्याच्याशी संबंधित जास्तीत जास्त कामं ही ऑर्गनायझेशन करते, जी सेकंड ऑर्गनायझेशन आहे GSDA. येते लक्षात विद्यार्थी मित्रांनो? तर सगळ्यात महत्त्वाचं की ह्या विभागामध्ये यांचा मिशन मॅन्डेट काय आहे ते तुम्हाला मी सांगितलं की स्वच्छ जल जे आहे हे निरंतर जे काही पर्टिक्युलर ज्याला रिक्वायर्ड आहे त्याच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, त्याबद्दलच्या योजना, त्या योजना प्लान करणे, त्यानंतर एक्झिक्यूट करणे आणि ग्राउंड लेवलला गव्हर्नमेंटला सपोर्ट करणे हे MJPचं काम आहे. आणि आपल्याला त्याचा जर भाग व्हायचा असेल तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हे 12,000 MCQ book आहे बघा आपलं, याच्यामध्ये TCS IBPS लेवलचे सगळे क्वेश्चन्स, याच्या अगोदर TCSचे जेवढेही एक्झाम झालेले आहेत त्याचे रिस्पॉन्स शीटमधले जे क्वेश्चन्स आहेत किंवा क्वेश्चन पेपरमधले जे क्वेश्चन्स आहेत विथ आन्सर दिलेले आहेत, आणि तसंच टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही भाग याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. हे पुस्तक अवेलेबल आहे आपल्या वेबसाईटवरती, तसंच पुणे आणि नाशिकच्या आपल्या ब्रँचेसवरती. आणि जर तुम्हाला रेग्युलर बॅच करायची असेल म्हणजे फक्त mjp target म्हणून नाही, तर इथून पुढे येणाऱ्या ज्या काही एक्झामिनेशन आहे सरळ सेवे भरतीच्या अंतर्गत येणाऱ्या ती बॅच आहे आपली सिलेक्शन बॅच, ही ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये आहे, ज्याच्यामध्ये mjp municipal corporation, WRD JE, PWD JE, WCD JE आणि सर्व सरळ सेवा भरती, जसं मी सांगितलं टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही याच्यामध्ये होणार आहे. ऑफलाईन बॅच ही infinity academy पत्रे मारुती चौक, मानकरवाडा, नारायणपेठ येथे होते आणि ऑनलाईन तुम्ही घरूनही करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, MJPच्या विभागाबद्दल आपण डिटेल या व्हिडिओमध्ये बघितलं. तुम्हाला जर असेच दुसऱ्या टॉपिकवरती व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you, thank you so much.